नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका हळद शेत उत्पादक शेतकऱ्याच्या शेतावर आलेलो आहेत. या ठिकाणी आपण बेण्याची निवड करत आहोत. आपण जेव्हा शेतीमध्ये बेणं लावतो त्यावेळेस आपलं जर बेणं योग्य असेल तर आपल्याला पाहिजे तो रिझल्ट किंवा पाहिजे तो परिणाम किंवा पाहिजे ते उत्पादन मिळत असतं. पण आपण जेव्हा बेण्यामध्ये चुकतो तेव्हा नक्कीच आपलं उत्पादन हे कमी होत असतं. तर बेणं निवडताना कोणती काळजी घ्यायला पाहिजेत आणि बेणं निवडताना बेणं कशा पद्धतीने निवडायला पाहिजेत ह्या काही गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्हाला हा बेण्याचा गण दिसतो. या ठिकाणी बघा, हे पांढरं शुभ्र बेणं आहे आणि या बेण्यामध्ये खूप चांगली क्वालिटी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण बेणं निवडतो ते ज्या शेतातलं बेणं निवडतो त्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी नसावी. त्याचबरोबर त्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव नसावा, कारण हळदीमध्ये बुरशी आणि हुमणी हे दोन मेजर प्रॉब्लेम आहेत आणि हे दोन मेजर प्रॉब्लेम जर हळदीमध्ये आपण नाही येऊ दिले तर आपला प्लॉट हा सक्सेसफुली आपण काढू शकतो किंवा सक्सेसफुली उत्पादन घेऊ शकतो. तर सर्वात पहिले बेणं ज्या ठिकाणाहून घेतो आपण त्या शे त्या प्लॉटची आपल्याला हिस्ट्री माहीत असली पाहिजे. म्हणजे त्या प्लॉटवर कधी बुरशी आली का, करपा आला का किंवा हुमणी आली का. जर हे असेल तर होतं काय की या बुरशीपासून ज्या जेव्हा आपण बेणं घेतो तेव्हा त्या बेण्यासोबत बुरशी चिटकून येते आणि आपल्या शेतामध्ये आपण जेव्हा टाकतो तेव्हा खूप सारी बुरशी आपल्याला तिथं दिसते. त्यानंतर हुमणीचे काही अंडे ह्या बेण्यासोबत येत असतात आणि तेव्हा आपल्या शेतामध्ये हुमणी जरी नसेल जेव्हा आपण ही हळद टाकली तेव्हा हुमणी त्या ठिकाणी तयार होत असते. त्यामुळं ह्या दोन गोष्टी आपल्याला निरखून पाहणं गरजेचं आहे. आणि यानंतर बघूया आपण की बेण्यामध्ये काय काय गोष्टी बघायच्यात. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्याला बेणं निवडायचं तेव्हा हळदीचे काही प्रकार आहेत. हे आहे जेठा गड्डा. हा गड्डा बेण्यासाठी निवडणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हा गड्डा जेव्हा आपण बेण्यासाठी निवडतो तेव्हा याच्यापासून जन्मणारा कोंब हा ठोकर असतो, मोठा असतो आणि याच्यापासून आपलं उत्पादनसुद्धा वाढत असते. त्यानंतर हे जे आहे याला आपण फिंगर म्हणतो. हा फिंगरसुद्धा आपण निवडणं खूप गरजेचं आहे. जर या जेठा गड्डा नाही भेटला तर तुम्ही फिंगर निवडू शकता किंवा बघा या ठिकाणी फिंगरच्या नंतर हा उपगड्डा असतो, हा गड्डासुद्धा तुम्ही निवडू शकता. म्हणजे तुम्हाला या तिन्हीपैकी हे जे तीन आहेत या तीनपैकी तुम्हाला कुठलं ना कुठलं बेण्यासाठी निवडाय निवडायचं आहे. फक्त काळजी एवढीच घ्यायची की बेणं लावताना हे सुकलं न पाहिजेत. उन्हाळ्यामध्ये याची व्यवस्थित गड्डा करून या गड्ड्यामध्ये टाकून त्यावर तुराटी, लिंबाचा पाला हे सगळं अंथरून त्या ठिकाणी सुकणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे.
मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण बेणे निवड केली आणि व्यवस्थित झाकून ठेवलं तर याची जी सुप्तावस्था आहे ही कमीत कमी दोन महिने याला सुप्तावस्था देणं गरजेचं आहे. ही सुप्तावस्था जर व्यवस्थित झाली तरच आपल्याला बेणं हे उत्पादनक्षम दिसतं. त्यामुळं आपण गड्ड्यामध्ये टाकताना सावलीमध्ये गड्ड्यामध्ये ठेवायचे, सुकू द्यायचं नाही. या पद्धतीनं जर आपण बेण्याची निवड केली आणि योग्य बेणं जर निवडलं तर आम्ही ज्या ज्या प्लॉटवर मार्गदर्शन करतो त्या प्लॉटवर चाळीस प्लस यावर्षी उत्पादन मिळालं आहे. काही लोकांना बत्तीस क्विंटल झाले, काही लोकांना तीस क्विंटल झालं आणि हायेस्ट हे चाळीस क्विंटल एकरी आम्ही उत्पादन घेतलेलं आहे. पूर्णच्या पूर्ण शेड्यूल हळदीचं आमच्या यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आता नवीन बॅचसुद्धा आम्ही हळदीच्या पूर्ण शेड्यूल या ठिकाणी घेणार आहोत. ज्या व्यक्तीला हळदीच्या बॅचला या ॲडमिशन घ्यायचं आहे त्याने मला हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. So thank you, wish you wealth.